ड्रायव्हर अपहरण प्रकरणामध्ये आता पूजा खेडकरच्या वडिलांचंही नाव आलेलं आहे. दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखे यांनी ड्रायव्हरचं अपहरण केलं अशी माहिती आहे. नुकसान भरपाईच्या वादावरनं अपहरण झाल्याची माहिती आता पुढे येते. या प्रकरणामध्ये आता ही नवी माहिती आणि नवी दोन नावं पुढे येताना दिसत आहेत. नुकसान भरपाईवरनं झालेल्या वादावरनं अपहरण केलं गेलं अशा स्वरूपाची माहिती आता पुढे येते आहे. खेडकर प्रकरणामध्ये ही नवी माहिती. ड्रायव्हर अपहरण प्रकरणामध्ये आता पूजा खेडकरच्या वडिलांचं सुद्धा नाव आलेलं आहे. दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखे यांनी ड्रायव्हरचं अपहरण केलं अशा स्वरूपाची माहिती आहे. नुकसान भरपाईच्या वादावरनं त्यांनी ड्रायव्हरचं अपहरण केलं अशा स्वरूपाची माहिती आता या प्रकरणामध्ये नव्यानं पुढे येताना दिसते. त्यामुळे खेडकर प्रकरणाचा पाय आता आणखी खोलात जाताना दिसतो आहे. Pooja Khedkar हिच्या वडिलांचं दिलीप खेडकर यांचंही नाव या प्रकरणामध्ये समोर आलेलं आहे.
तेरा तारखेला आमच्याकडे ऐरोली मॅकडॉनल्ड सिग्नलच्या तिथे एक लँड क्रुझर गाडी आणि जो सिमेंटचा जो डंपर असतो त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला होता, घासलेली होती. त्या अनुषंगाने त्या दोन्ही जो ड्रायव्हर आणि हेल्पर आणि गाडीचे जे चालक आहे लँड क्रुझरमधले त्यांच्यामध्ये भांडण झालेलं होतं. त्या भांडणातून त्या ट्रकचा जो हेल्पर आहे त्यांना त्यांनी ताब्यात घेऊन अपहृत केला होता, अपहरण केलेलं होतं. त्याचा गुन्हा आमच्याकडे दाखल आहे. जवळ सहाशे अडोतीस अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने तपासामध्ये आमची टीम पथक Pune शहरामध्ये चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे, ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या घरी गेलं असता त्या ठिकाणी तपास पथकाला तेथे राहणारे जे मनोरमा खेडकर होते यांनी विरोध केल्यामुळं त्याच्यावर सुद्धा चतुर्शृंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जे दोन आरोपी आहे, जे गाडी चालक आणि लँड क्रुझरमधले जे दोन व्यक्ती होते त्या दोन व्यक्तींना आयडेंटिफाय करण्यात आलेला आहे. सध्या तपास पथक त्यांचा शोध घेत आहे.
यामागचं काही कारण?
त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीला जी घासली होती त्याचे पैसे त्यांना मिळावे म्हणून त्या पैशाच्या मागणीसाठी त्यांनी त्यांना अपहरण केलेलं होतं.
ते दोन लोक कोण होते ज्या खेडकर आहेत, मनोरमा खेडकर, त्यांचे ते?
तर या अपहरण प्रकरणामध्ये पोलिसांनी दिलेली ही नवी माहिती आहे. याविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या फोनवरून आपल्या सोबत आहे. शिल्पा, खेडकर कुटुंबियांचा पाय आता या प्रकरणामध्ये आणखी खोलात जाताना दिसतोय. दिलीप खेडकर जे पूजा खेडकरचे वडील आहेत त्यांचंही नाव या प्रकरणामध्ये समोर आलेलं आहे. अपहरण केल्याचा गंभीर प्रकार.
गुरु, आपण जर पाहिलं तर Pooja Khedkar प्रकरणामध्ये त्यांच्या आईचा कारनामा समोर आलाय आणि आता Pooja खेडकरच्या वडिलांचं देखील नाव समोर आलेलं आहे.
हम्म.
आपण जर पाहिलं तर नवी मुंबई शहरातील जो ऐरोलीचा सिग्नल आहे त्या सिग्नल जवळ ट्रकच्या कारला धक्का लागला होता आणि कारमधून दोन लोक उतरली होती.
हम्म.
त्यांनी ट्रक चालकाला खाली उतरून कारमध्ये बसवले आणि घरी घेऊन गेले होते. ट्रक चालक बेपत्ता झाल्याची तक्रार देखील करण्यात आली होती आणि त्यानंतर पोलिसांनी शोध सुरू केला. तपासामध्ये अशी माहिती समोर आली की थेट Pooja खेडकरच्या आईच्या घरी म्हणजेच मनोरमा खेडकरांच्या घरी हे नवी मुंबईचे पोलीस पोहोचले होते. नवी मुंबईतून ट्रक चालकाचं जे अपहरण केलं होतं त्याला पुण्यात नेऊन घरात डांबून ठेवण्यात आलं होतं आणि या सर्व प्रकरणामध्ये ड्रायव्हर अपहरण प्रकरणामध्ये आता Pooja खेडकरांच्या वडिलांचं नाव समोर आलेलं आहे.
हम्म.
दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंके यांनी केलं होतं हे अपहरण अशी देखील माहिती नवी मुंबईच्या पोलिसांनी दिलेली आहे.
हम्म.
नुकसान भरपाईच्या वादावरून हे अपहरण करण्यात आलं होतं अशी माहिती नवी मुंबई पोलीस
अगदी धक्कादायक अशी माहिती आता या प्रकरणामध्ये पुढे आलेली आहे. शिल्पा, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.